जेव्हा जेव्हा आपण पावसाळी पर्यटनासाठी बाहेर जातो तेव्हा तिथे जे कांद्याची भजी मिळतात ते खाल्ल्यानंतर आपल्याला असं वाटतं की या पद्धतीचे किंवा या चवीचे कांद्याची भजी आपल्या घरी का होत नाहीत. तर मी आज येथे तुम्हाला सांगणार आहे, बाहेर जसे मिळतात तसेच कांद्याची भजी घरचे घरी कसे बनवायचे. अतिशय कुरकुरीत, खमंग आणि चवीला अप्रतिम असे हे कांद्याची भजी होतात. रेसिपी सुरुवातीपासून शेवटपर्यंत बघा, कशी वाटली किंवा कशी झाली ते मला कमेंट करून सांगायचं आहे. आणि रेसिपी फक्त बघायच्या नाही आहेत तर त्या घरी करूनसुद्धा बघायच्या. या गरमागरम भज्यासोबत तुम्ही सॉस, केचप किंवा मग हिरवी चटणी काहीही खाऊ शकता, पण याची जोडी तळलेल्या हिरव्या मिरचीसोबतच छान लागते. चला तर मग रेसिपी बघूयात. रेसिपीचं सविस्तर साहित्य डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेलंच आहे. किती भजे बनवायचे त्या हिशोबाने कांदे घ्या, कांदे स्वच्छ करून घ्यायचे. त्यानंतर जेव्हा आपण या पद्धतीचे कांदा भजी बनवतो त्यासाठी कांदा कापण्याची पद्धत एक विशिष्ट असते. सुरुवातीला सुरीच्या साहाय्याने कांद्याचा मधला भाग काढून घ्यायचा आहे आणि नंतरच कांदा कापायचा आहे. कांदा कापताना त्याचे उभे काप करून घ्यायचे. कांद्याची प्रत्येक पाकळी सुटी सुटी दिसली पाहिजे या पद्धतीनं कांदा कट करून घ्या. तुम्ही बघा, प्रत्येक पाकळी बाजूला सुटते. सगळा कांदा याच पद्धतीनं चिरून घेऊयात. सगळे कांदे कट केल्यानंतर तुम्ही बघू शकता अगदीच मस्त असा कांदा दिसतोय. याच पद्धतीनं व्हायला हवा. यामध्ये आपल्याला सुरुवातीला टाकायचे मीठ, धने जिरे पावडर, आवडीनुसार तिखट, तिखट थोडंसं जास्तच टाका, त्यातल्या त्यात रंगाचं तिखट असेल तर फारच छान. हे सगळं एकत्र करून घ्यायचे आणि याला मस्त पाणी सुटायला हवं इतपत व्यवस्थित एकत्र करून घ्या. याच्यावरती झाकण ठेवून 20 मिनिटांसाठी बाजूला ठेवायचे. 20 मिनिटांनंतर तुम्ही झाकण काढून बघू शकता, कांद्याला अगदी व्यवस्थित असं पाणी सुटले. आता यामध्ये 1 वाटी कॉर्नफ्लॉवर आणि 1 वाटी बेसन पीठ टाकायचे व हाताच्या साहाय्याने सगळं व्यवस्थित एकत्र करून घ्यायचे. याच्यामध्ये पाण्याचा वापर अजिबात करायचा नाही. मीठ टाकल्यानंतर कांद्याला जे पाणी सुटतं त्याच पाण्यामध्ये हे पीठ व्यवस्थित भिजून घ्यायचे. हे पीठ फार पातळ किंवा फार दाट नसतं, अगदीच मोकळं मोकळं आणि सुटं होतं. याच पद्धतीनं व्हायला हवं. तेल गरम झालेलंच आहे. आता आपण कांद्याची भजी तेलामध्ये सोडूयात. सगळी भजी तेलामध्ये सोडल्यानंतर मंद आचेवरती हलकासा ब्राऊन रंग येईपर्यंत व्यवस्थित तळून घ्यायचे. सुरुवातीला तेल चांगलं गरम करून घ्या. भजी सोडताना गॅस बारीक करायचा आहे आणि मंद आचेवरतीच कुरकुरीत होईपर्यंत सावकाश तळून घ्यायचे. तरच भजी आतपर्यंत तळल्या जातात आणि जसे बाहेर मिळतात अगदी तसेच होतात. दोन्हीही बाजूनी सारखा रंग यायला हवा.
सगळी भजी असेच तळून घ्यायचे. गरमागरम कुरकुरीत आणि चवीला अतिशय खमंग जसे बाहेर मिळतात अगदी तसेच कांदा भजी आपले तयार आहेत. रेसिपी सुरुवातीपासून शेवटपर्यंत तुम्ही बघितलीच. रेसिपी बघितल्याबद्दल खूप खूप धन्यवाद आणि एकदा चॅनलला भेट द्या. रेसिपी आवडली असेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.